अंबड तालुक्यातील रुई येथील श्रीराम तांड्यावर घडलेल्या हृदयद्रावक घटनेने संपूर्ण परिसर हळहळून गेला आहे. रस्ता व पुलाच्या सुविधाअभावी वेळेवर उपचार न मिळाल्याने तांड्यावरील तीन वर्षाच्या बालकाचा मृत्यू झाला. मृत्यू झालेल्या बालकाचे नाव प्रथमेश प्रेमदास पवार असून याबाबत त्याचे वडील प्रेमदास कबीरदास पवार तसेच आजोबा कबीरदास किसन पवार व आजी शोभा कबीरदास पवार यांनी प्रशासनाविरोधात तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. रुई गावापासून दोन किलोमीटर अंतरावर भद्रायणी नदीच्या पूर्व बाजूस श्रीराम तांडा वसलेला आहे. येथे बंजारा समाजाचे कुटुंब राहत असून तांड्यावर रस्ता व पुलांची सुविधा नसल्याने नागरिकांना कायमच हालअपेष्टा सहन कराव्या लागतात. दरम्यान गेल्या आठवड्याभरापासून सुरू असलेल्या संततधार व अतिवृष्टीमुळे परिसरातील नदी, ओढे, नाले तुडुंब भरून वाहत आहेत. सिद्धेश्वर पिंपळगाव तलाव ओव्हरफ्लो झाल्याने भद्रायणी नदीला मोठा पूर आला आहे. याच दरम्यान प्रथमेश अचानक आजारी पडला. उपचारासाठी त्याला गावातील दवाखान्यात नेण्याचा प्रयत्न करण्यात आला. मात्र नदीला आलेल्या महापुरामुळे गावाशी संपर्क तुटल्याने वेळेवर वैद्यकीय मदत मिळाली नाही. अखेर उपचाराअभावी या बालकाचा दुर्दैवी मृत्यू झाला. स्थानिकांचा संताप. गेल्या अनेक वर्षापासून तांड्यांवर रस्ता व पुलांची कोणतीही सुविधा नाही. प्रशासनाने वारंवार मागणी करूनही दुर्लक्ष केल्याने एका निष्पाप जीवाचा बळी गेला आहे. हा प्रकार म्हणजे प्रशासनाच्या उदासीनतेचे जिवंत उदाहरण आहे, अशी भावना मृत बालकाचे कुटुंबीय व तांड्यावरील नागरिक व्यक्त करत आहेत. एका निष्पाप बालकाच्या मृत्यूमुळे संपूर्ण रुई परिसरात शोककळा पसरली आहे. सोशल मीडियावर या घटनेचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर तांड्याच्या विकासाविषयी गंभीर प्रश्न उपस्थित होत आहेत. तातडीने रस्ता व पुलाची सुविधा उपलब्ध करून देऊन अशा घटना टाळाव्यात, अशी जोरदार मागणी स्थानिकांनी केली आहे.
पवार यांच्या मुलाचा अचानक चालू असलेल्या पावसामुळे आणि अ, नदी नाल्याला मरणाचा पुला पाणी आलेलं असल्यामुळे रस्त्यावर कोणताही पूल नव्हता आणि रस्ताही व्यवस्थित नव्हता आणि पाऊस जोरदार चालू असल्यामुळे त्यांना घरातून निघता नाही आलं. आणि पूल जर असता तर त्यांना कोणत्याही पद्धतीनं मुलाला दवाखान्यात नेलं असतं, पण अचानकच अ, मरणाचा पाणी आला आणि अ, पुलावरून कुळ म्हणजे पूल नसल्यामुळे, रस्ता नसल्यामुळे त्यांना दवाखान्यात नेता नाही आलं. पण अ, अनेक दिवसापासून असा प्रश्न तयार प्रश्न पडतो की बाबा माणसाला की जर हा पूल जर असता किंवा रस्ता जर असता तर त्या लहानशा चिमुकल्याचा जीव वाचला असता. आणि त्या चिमुकल्याची जाण्याचे मरण्याची बातमी ऐकून अतिशय मन सुन्न पडलं. त्यामुळे सरकारला माझ्याकडून एक अशी छोटीशी मागणी आहे की बाबा त्या तांड्याकडे जाणारा पूल आणि रस्ता तयार करून द्यावा आणि त्यांच्या घरच्यांना जी काय आर्थिक मदत मिळेल ती शासनानं तत्काळ देण्यात यावी, एवढी मी सरकारना विनंती करतो.
आमच्या पोराचं दो दोन तीन दिवस दोन चार दिवस पाऊस चालू होता सारखं सारखं, पूल बी नाही, जायला रस्ताही नाही, काय नाही. मग कसं जायचं? खांद्यावर पोरगं होतं माझ्या. मग अलीकडे जायला रस्ता नाही म्हणून पोरगा याच्यावर जीव सोडला. काय करायचं? पुढे जायचं ज- वाटच नाही जायला आणि कसं जायचं? आणि सारखं पाऊस चालू होतं, पूल बी नाही, रस्ताही नाही, रोड बी नाही, काय नाही, कसं जायचं?
म्हणून हे पोराला जाता नाही आलं म्हणून पोरगा सोडलं जीव खांद्यावरच. म्हणून सरकाराकडून आम्हाला काहीतरी मदत मिळावा.